सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सातारा लोणंद राष्ट्रीय महामार्गावर सालपे घाटात भरधाव टँकरने दुचाकीला दिली मागून धडक, विवाहिता जागीच ठार. बातमी येत आहे खंडाळा प्रतिनिधी पांडुरंग कुंभारे यांच्याकडून. सातारा लोणंद राष्ट्रीय महामार्गावर सालपे तालुका फलटण गावच्या हद्दीत सालपे घाटात भरधाव आलेल्या टँकरने दुचाकीला मागून धडक दिल्याने दुचाकीवर पाठीमागे बसलेली विवाहिता हिचा जागीच मृत्यू झाला. लोणंद पोलीस स्टेशनमधून मिळालेली अधिक माहितीनुसार रविवार दिनांक चौदा रोजी संध्याकाळी चार वाजून तीस मिनिटांनी दुचाकीला मागून धडक दिल्याने तिच्यावर पाठीमागे बसलेली विवाहिता हिचा जागीच मृत्यू झाला. तनुजा जितेंद्र अनपट, वय वर्ष एकतीस, राहणार अनपटवाडी, तालुका कोरेगाव असे मृत महिलेचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवार दिनांक चोवीस रोजी तनुजा या त्यांच्या पुणे येथे कंपनीत कामाला असणारा भाऊ महेश भुजंगराव शिंदे, वय वर्ष पंचवीस, राहणार चौधरवाडी यांच्यासोबत दुचाकीवरून या गावाहून पुण्याला असणाऱ्या बहिणीकडे निघाल्या होत्या. सायंकाळी पाचच्या सुमारास सालपे घाटामध्ये पोहोचल्यावर सातारा बाजूकडील लोणंद बाजूकडे भरधाव वेगाने येणाऱ्या टँकरने त्यांच्या दुचाकीला पाठीमागून जोरदार धडक दिली. यावेळी टँकरचे चाक अंगावरून गेल्याने तनुजा जागीच ठार झाल्या, तर भाऊ महेश याच्या डोक्याला हेल्मेट असल्याने त्याच्या हातापायास गंभीर दुखापत झाल्याने त्यास उपचाराकरिता तातडीने लोणंद येथे खासगी दवाखान्यात दाखल केले. सदर घटनेची फिर्याद रितेश सर्जेराव अनपट यांनी लोणंद पोलीस स्टेशनला दिली असून तपास पोलीस हवालदार बनकर करीत आहेत.